असं टाकायचं इकडे.
आज त्याला काय मी आज तर नाही.
ते बघ कोण करते, ते बघ काय करते मी ते नाही बघ. नुसतं दुरून बघ, लांबूनच बघ.
काय करताय पप्पा? त्याला फोटो काढताय पप्पा. फोटो कस
माझ्यावर आहे तू.
आता बघ ती पुरणपोळी बघ किती बिग आहे.
बीग वाली फक्त बघायची.
कुठे पुरणपोळी?
हे बघ, आता टाकेल मी, थांब.
अरे आजी बनवते ती पुरणपोळी आहे, बघ तू किती बिग आहे. हे बघ इकडे.
काढली घे. आता थांब.
पुरणपोळी
आता आता टाकी बघ, आता ही पुरणपोळी बघा कशा बनवते बघा.
हा, आता बघ ती बघत राहा जरा.
बघ तू पटकन बघ.
बिग वाली होईल ती आता मोठी. आता स्मॉल आहे ना, ती बिग होईल.
आता बघा एकदम बिग वाली भेटणार आहे. तू किती खाणार आहेस त्या सांगा सर्व.
मी मी खाणार आहे
त्या बघ आता करणार आहे बघ.
दोन दोन पुरी.
हा, आजी ना
तू म्हणायचं, तू तू बोलायचं.
बरं
आजी, मी दोन पुरी खाणार आहे.
हा, हो हो बेटा, खायचं हा.
नाही खाल्ला ना त्याच्या तोंडामध्ये खाऊन द्यायचं. आता तू बघ केवढी ती टू वाला.
लाड केला की असं जात ते.
सरळ बघ तिकडे बघ ना, आता बघ किती मोठी लागतील बघ तू. आता बघ कसं करते बघा. असं मध्ये गोळा करावा लागतं.
किती मोठा.
बघ तू अजून बघ, इथे एवढीशीच आहे बघ तू आता. हा आपण मोठे बघ आता केवढं मोठं करते ना. बघा बघ एवढी मोठी झाली ना. आता अजून बघ हा. आता बघ कशी पकडतील ना. बघ आता, आता बघ, आता बघ ते बघ कसे करतात.
काय
आता तुम्ही पण येताय जरा. ते बघ ते बघ ते बघ केवढी मोठी केली बघ. हा त्यांचा तो तवा बघ किती मोठा आहे ना. हे बघ एवढी बीग तू खाणार आहेस ना पक्का ना?
हा
बघा आता बघ एवढी बीग आहे. आता तुला खावंच लागेल.
मम्मी, हे बघ.
ते बघ ते बघ ते बघ बघ खातली पण नाही बघ किती छान आहे बघ बघ. वाव एवढी बीग खाणार आहे तू तू बरं आता तू तू आता ह्याच्यात दोन बनवा.
हा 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 माझ्यासाठी दोन.
हो हो हो.